नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यभरात गारपीट व वादळी पावसामुळे संत्रा, मोसंबी बागायतदारांची मोठ्या प्रमाणात फळपिकाचे नुकसान झालेले आहे. मात्र याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे, कारण प्रशासनाने सर्वेक्षण न करता निरंक अहवाल दिल्याने आता शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष व्यक्त केला जात आहे. एप्रिल महिन्यात त्याचप्रमाणे मे महिन्यात सुद्धा लोकसभेची निवडणूक ही चालू आहे आणि याच दरम्यान मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस व काही भागात गारपीट झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे आणि या संकटाने झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करून व पंचनामे करून अहवाल पाठवण्याचे आदेश हे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तालुका स्तरावरील जे काही संबंधित अधिकारी आहे त्यांना पाठवण्यात आलेले आहे. परंतु तालुका स्तरावरील अधिकाऱ्यांकडून नुकसानीचा अहवाल जिल्हा अधिकाऱ्यांना निरंक पाठवण्यात आलेला आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळण्याऐवजी शेतकऱ्यांच्या पदरात आता निराशाच पडली आहे. कारण तालुक्यातील शेतकऱ्यांनी नुकसान निरंक दाखविले असल्याने pik vima कंपनीकडे तक्रार नोंदवल्यानंतरही शेतकऱ्यांची तक्रार कंपनी ग्राह्य धरत नाही आणि जिल्हा अधिकाऱ्यांनी विमा कंपनीच्या मुख्य जिल्हा व्यवस्थापनास लेखी आदेश द्यावे अशी मागणी केली जात आहे. बऱ्याच भागात संत्रा बागायतदार शेतकऱ्यांचे नुकसान हे कोटीच्या घरात गेलेले आहे आणि सध्या निवडणूक कार्यात पूर्ण यंत्रणा गुंतलेली असताना निरंक नुकसानीचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे आणि उलट शेतकऱ्यांच्या बादावर कोणीच या ठिकाणी कोणतेच अधिकारी फिरकले नाही आणि ही वस्तुस्थिती संपूर्ण महाराष्ट्र राज्यभरात आपल्याला पाहायला मिळत आहे. संत्रा त्याचप्रमाणे मोसंबी आणि आंब्या या पिकावर आता गारपिटाने मोठे नुकसान केलेले आहे आणि त्याचबरोबर आता फळ पिकांवर रोग दिसून येत आहे आणि यामुळे फळांची गळती सुरू झालेली आहे. या फळ पिकांवर वर शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्नाचे नियोजन केले जाते आणि वादळी व अवकाळी या बाबीवर विमा कंपनी नुकसान गृहीत धरले जाते आणि गारपिटीबाबत ज्यांनी पंधराशे रुपये अतिरिक्त भरणा केल्यानंतर विमा नुकसानीस पात्र ठरतो आणि याबाबत विमा कंपनीकडून ज्या सूचना केल्या गेल्या त्याबाबत शेतकऱ्यांना माहिती न मिळाल्यामुळे शेतकरी आता वंचित राहिलेले आहे. मोसंबीसाठी चार हजार रुपये प्रति हेक्टर हप्ता भरून शेतकऱ्यांनी विमा उतरवला आहे. त्याचप्रमाणे संत्रा फळाचे वीस हजार रुपये प्रति हेक्टर प्रीमियम भरून नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विमा उतरवला आहे.
तर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी बारा हजार रुपये प्रति हेक्टर व अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चार हजार रुपये दर ठरवण्यात आले आहे. आणि शासनाकडून या तफावतीबाबत सुद्धा खुलासा झालेला नाही आणि त्याचा परिणाम आता शेतकऱ्यांनी विमा फार अल्प प्रमाणात उतरवला आहे आणि मुख कृषी अधिकाऱ्यांनी प्रादेशिक समतोल धोरण निश्चित करून एकच विमा हप्ता दर ठरतील आणि विदर्भातील शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी अशी मागणी सुद्धा केली जात आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर खरीप हंगामातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई विमा कंपन्यांकडून प्राप्त झाली नाही आणि एप्रिल महिना संपला आणि या मे महिन्याच्या पंधरवडासुद्धा संपण्यात येत आहे, तरी शासनाकडून निधी विमा कंपन्यांना देण्यात आला व शासनाकडून जाहीर झाल्यानंतर ही विमा कंपनी नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना का देत नाही याबाबत शेतकरी या ठिकाणी प्रश्न विचारत आहे. आणि अशी स्थिती आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर पाहायला मिळत आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यात जी काही नुकसान भरपाई आहे ती कदा कधी विमा कंपन्यांकडून जमा केली जाणार, दिली जाणार याची प्रतीक्षा शेतकरी करीत आहे.
तर याच्याविषयी अजून काही अपडेट असेल तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.